तेवीस भिवंडी लोकसभा मतदारसंघाकरता महाविकास आघाडीचे उमेदवार सुरेश अर्थात बाळ्यामामा म्हात्रे यांच्या पत्रकार परिषदेकरिता उपस्थित आपण सर्व पत्रकार, सर्व मीडियाचे प्रमुख मंडळी शहापूर तालुक्यातील, आपलं सर्वांचं स्वागत करतो. आणि ही लढाई तुमची, आमची, आपली सगळ्यांची आहे. खरं म्हणजे लोकशाहीमध्ये अनेक घटक आहेत आणि त्या घटकांच्या संरक्षणाकरता ज्या वेळेला शासन व्यवस्था चुकीच्या मार्गाने जाते, भरकटते, ती जनसामान्यांचा साथ सोडून हुकुमशाहीकडे वळते, त्यावेळेला त्या शासन व्यवस्थेवर पहिला प्रहार हा पत्रकार करत असतो. आणि पत्रकार दाखवतो सरकारला, पत्रकार दाखवतो त्या लोकप्रतिनिधीला की तू चुकतोस आणि म्हणून ते दिशादर्शक आपण आहात आणि ते काम तुमचं काम आम्ही करतोय आणि आमचं काम तुम्ही करताय, अशी ही व्यवस्था आहे. आणि ही लढाई भारतीय माणूस विरुद्ध बीजेपी अशी आहे. भारतीय माणूस अस्वस्थ आहे, प्रत्येक माणूस आज चिंतित आहे आणि त्याला तो व्यक्ती विरुद्ध लढत नाही. आता कपिल पाटलांच्या विरुद्ध तो लढत नाहीये, कारण जर कपिल पाटलांच्या विरुद्ध लढलो असतो तर आम्ही कार्यकर्ते लढलो असतो. आज आम्ही लढत नाहीये, आज जनता लढते, असं चित्र आहे तालुक्यामध्ये. म्हणजे बघा तुम्ही की भारतीय जनता पक्षाच्या विरोधात एक जनमत तयार झालंय आणि हे जनमत ते लोक म्हणतायत की आम्हाला लढायचंय. आम्ही प्रचार अजून सुरुवात नाही केली आम्ही, तरी सुद्धा जनतेला वाटतंय. आणि एकीकडे दुसऱ्या बाजूला अस्वस्थता आहे प्रचंड, खूप ताकद लावावी लागते. त्यांना फार वाटत होतं ही निवडणूक फार सोपी आहे, पण महाविकास आघाडीचं गठबंधन, इंडिया गठबंधन याचीच भीती वाटते, अशी परिस्थिती आहे. म्हणजेच काय, ही लढाई केवळ महा इंडिया गठबंधन लढत नसून तुम्ही लढताय आणि सामान्य जनता लढते. त्यांना लोकशाहीचं रक्षण करायचंय, त्यांना संविधानाचं रक्षण करायचंय. काल परवा पहिल्या टप्प्यातील, दुसऱ्या टप्प्यातील ज्या निवडणुका झाल्या त्या सगळ्यांचे आपल्याला मतदानाची आकडेवारी पाहायला मिळाली असेल. ती आकडेवारी अतिशय कमी झाली. का कमी झाला? की नागपूर सारख्या शहरामध्ये आकडेवारी कमी झाली आणि चिंता व्यक्त करावी लागली. पंतप्रधान मोदी नागपूरला बरोबर आता दौरा झाला तर ते मुक्कामी राहिले आणि त्या आर एस एसच्या बरोबर त्यांना बसावं लागलं. दहा वर्षात ते एकदाही नागपूरला थांबले नव्हते. आर एस एस त्यांना बोलते आता जा विचारते का तुम्ही हे काय चाललंय व्यक्ती केंद्रित. इथं भाजपा आमची दिसत नाही, इथं आम्ही आमची जी काय आर एस एस आहे ती सुद्धा दिसत नाही. दिसतोय तो फक्त मोदी, बस स्टँडवर मोदी, रेल्वे स्टेशनवर मोदी, पेट्रोल पंपावर मोदी, लस घेतात त्याच्यावर मोदी. हे व्यक्ती केंद्रित काय आहे?
इथं भाजपा हा एक वेगळा शिस्तबद्ध केडर बेसचा पक्ष आहे. केडर बेसमध्ये ते म्हणतात आमच्याकडे घराणेशाही चालत नाही, मग ही व्यक्तिपूजा का चालते? आणि म्हणून प्रत्येक तमाम भाजपचा कार्यकर्ता सुद्धा अस्वस्थ आहे. भारतीय जनता पक्षाचा जुना भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता तो कधीही तुम्हाला समाधानी दिसणार नाही. म्हणजे भारतीय जनता पक्षाला आज भाजप नको आहे मोदींची, आर एस एस ला आज मोदींची नको आहे. का भाजप नको आहे? कारण त्यांना कळायला लागलंय का हे देश एका वेगळ्या मार्गाने घेऊन चालले. मला सांगा का या देशामध्ये सर्व धर्म समभावाची शिकवण इतक्या वर्ष देश चालला, टिकला, सगळे घटक आज या ठिकाणी पत्रकारितेमध्ये पण आहेत, वेगवेगळ्या जाती धर्माच्या पंथाचे लोक आहेत. अहो सनातन धर्म कधी आला? एक नवीन धर्म येतोय आणि तो सनातन धर्म हा शूद्र व्यवस्थेवर, वर्ण व्यवस्थेवर आधारित आहे. म्हणजे यांची जी भूमिका आहे ती सगळ्या तुम्हाला आम्हाला सगळ्यांना घातक आहे ना. स्किल इंडिया कुठे दिसतो आज? आज सगळ्यात मोठा प्रश्न काय जगामध्ये आता परवाच्या आकडेवारी आले साहेब, ऐंशी टक्के बेरोजगारामध्ये बेरोजगारीचं प्रमाण भारतामध्ये ऐंशी टक्के तरुण बेरोजगार आहेत. एकूण तरुणांच्या ऐंशी टक्के तरुण, ही जागतिक आकडेवारी आहे, आपली नाही आहे. आणि तुम्ही त्याच्याबद्दलची माहिती घ्या. लेबर असोसिएशन जे आहे त्यांनी ती आकडेवारी प्रसिद्ध केली आणि जगामध्ये ही भयंकर परिस्थिती भारतामध्ये आहे. मग आज सगळा बेरोजगार तरुण ज्यांना दोन कोटी नोकऱ्या देणार होतात, ह्या मतदारांनी जो हौसेनं जरा नवीन मतदार झाला, अठरा वर्षाचा मतदानाचा अधिकार दिला, त्याच्यानंतर जे मतदान झालं सगळ्यांना वाटलं की भारतीय आता काँग्रेस नको होती. चौदाला लोकांना वाटलं का काँग्रेस नको, मग काँग्रेस नको म्हणून भाजपा पाहिजे का, आम्हाला नोकरी मिळतील, आम्हाला महागाईपासून सुटका होईल, आम्हाला हे जे जे चाललेलं आहे ते खूप महागाई आहे, अशा पद्धतीने आपल्याला सांगितलं ना, तो गॅस महाग झालाय, ती बाई बसत होती, त्याच्यानंतर पेट्रोल महाग झालंय, म्हणजे अठ्ठावन्न रुपयाचं पेट्रोल महाग आहे आणि एकशे आठ रुपयापर्यंत गेले ते स्वस्त आहे. ही स्वस्त आहे आणि महागाईच्या बरं ते आता ते फार विद्वान आहेत भाजपचे ते ट्रोलवाले, ते काय म्हणतात माहिती का, उत्पन्न वाढलं. साला इंजिनियरला आठ हजार रुपये हमाली करतोय त्याला उत्पन्न वाढलं म्हणताय. कोणाचं उत्पन्न वाढलं? मजुराचं उत्पन्न वाढलंय. तुम्ही शेतमालाला पुरेसा भाव दिला नाही, कोणाचं उत्पन्न वाढलंय? उत्पन्न वाढले म्हणजे काय? अरे तुम्ही प्रचंड प्रमाणामध्ये लूट चालले. अठ्ठावीस टक्के जीएसटी तुम्ही सकाळी उठता तिथून भरताना पाच टक्के जीएसटी होती. या सगळ्या माध्यमातून आज ही परिस्थिती अशी आहे की आपल्याला स्किल इंडिया दिसत नाही, इंडिया शायनिंग दिसत नाहीये, तुम्ही स्मार्ट सिटी दिसली ती दिसत नाहीये, दत्तक गावं घेतली ती दिसत नाहीये. मग दिसतंय काय? दिसतंय फक्त थापा दिसतायत, दिसतात फक्त आपल्याला वेगवेगळे एकच माणूस दिसतो अख्ख्या टीव्हीवर, त्याची गॅरंटी, बायकोला गॅरंटी दिली नव्हती, झाले तिथं गॅरंटी पाळत नाही. अशा पद्धतीने देश चालत असेल तो देश हुकुमशाहीकडे चाललाय आणि ह्या हुकुमशाहीच्या विरोधात लढलं पाहिजे. आणि लढतंय कोण? पत्रकार लढतायत. लढ अहो बलात्कार होत आहेत, इतकी प्रचंड महिला आज अस्वस्थ आहेत त्या मणिपूरमध्ये जायला वेळ नाही. म्हणजे पंतप्रधान ठरवेल, पत्रकारांची एकही पत्रकार न घेणारा पंतप्रधान, अशा पद्धतीचं जागतिक रेकॉर्ड झालं ना, एकही पत्रकार परिषद नाही. आणि ज्या मौनी बाबा ज्यांना म्हणत होते त्यांनी तर काही शेकड्याने पत्रकार परिषद घेतल्या मनमोहन सिंगांनी, त्याला आपण म्हणून मौनी बाबा म्हणत होतो. म्हणजे ही जी परिस्थिती, म्हणजे तुम्ही बोलाल, तुम्ही त्यांना अभिप्रेत आहे ते बोला, त्यांना अभिप्रेत नसेल बोलाल तर तुम्ही देशद्रोही आहात. तुम्ही हुकुम ज्या पद्धतीनं आज बोललं पाहिजे. आज मला सांगा की एखादा उमेदवार उभा राहतो, त्याला उमेदवार उभी करू देत नाही, लगेच त्याची चौकशी लावते. कल्याणची सीट आहे ना, ती का उभी राहिली हे त्याचा तुम्ही चौकशी करा, माहिती घ्या. उमेदवारांना आज गन पॉइंटवर आहेत उमेदवार. आमचा तो कीर्तिकरांचा मुलगा तो उभा राहिल्याबरोबर त्याच्या त्याची चौकशी लावली, तिकडे कोकणात चौकशी लागल्या. या सगळ्या पद्धतीची जी अतिरेक चाललाय, ही जी हुकुमशाहीकडे वाट चाललंय, याबद्दल आणि आपल्याला सगळ्यांना हे आज बोलण्याचं स्वातंत्र्य दिलं, तुम्हाला लिहिण्याचं स्वातंत्र्य मिळालं, ती संविधान धोक्यात आहे अशी परिस्थिती आहे, ती लोकशाही धोक्यात आहे. आणि लोकशाही मूल्यांसाठीची लढाई जी आहे ती सामान्य माणूस जसा लढतो त्याला आता वाटायला लागलं की हे थांबलं पाहिजे. आणि तुमच्यासारखे मीडिया मोठी गेली असेल विकत, मोठे चॅनलवाले गेले असतील विकत, पण सामान्य पत्रकाराला वाटतंय का याच्या विरोधात माझी लेखणी परतली पाहिजे, सामान्य पत्रकाराला वाटतंय याच्या विरोधात मी बोललो पाहिजे, आणि त्याला वाटतंय ही लोकशाही टिकली पाहिजे. लोकशाही टिकवायची असेल आणि या ठिकाणी त्याकरता भाजपा हरवायची असेल तर आम्ही बाळ्यामामा म्हात्रे यांच्या रूपाने एक सक्षम उमेदवार दिलाय. सामाजिक कामाचा त्यांनी जो ठसा उमटवलाय ते तुम्हा आम्हाला सगळ्यांना नवीन नाहीये. बाळ्यामामाच्या दरवाजात गेलेला त्यांनी कधी प्रसिद्धी नाही केली, त्याच्या त्यांनी अनेक ठिकाणी मदत केली, पण इतरांसारखे फोटो काढले नाही. मी देतो त्याचा भास किंवा फार मोठा आव आणला नाहीये. दातृत्व सुद्धा देताना ते कसं मूक असावं, दातृत्वाला अशी भाषा नसावी, मी देतोय असा रुबाब नसावा. बाळ्यामामा आम्हाला सगळ्यांना माहित आहे का बाळ्यामामा देत आलेले आहेत, अनेकांना मदत केलेली आहे, त्या माणसाने कधीही सांगितलं नाही, अनेकांना रोजगार सुद्धा दिला. या सगळ्या परिस्थितीमधून आज या घडीला आपल्याकडे एक पर्याय दिलेला आहे आणि म्हणून सगळी महाविकास आघाडीचे पदाधिकारी आपण इथं आलात, तुमचा खूप वेळ घेतला. खरं म्हणजे पत्रकार परिषदेमध्ये अशा आमच्यासारखे भाषणं करायची गरज नाही, पण तरी सुद्धा आता आग्रह म्हणून मी बोललो, पण आपण आमचं ऐकून घेतलं त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो.